नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपले सकाळपासूनचं वातावरण आहे, पाठीमागं मेंढरं बसलेली आहेत. आजच्याला आम्ही मेंढरांना फुलवर चारणार आहे आणि संपूर्ण दिवसभराचं वातावरण आमच्या मेंढराचं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण बघूया. मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आहे, आपली संपूर्ण अशी मेंढरं बसलेली आहेत इकडून. ते शेरडांचे दावण इकडे मेंढरं बसलेली आहेत. ते वराडते ते पाच नाही, कावळं बिवळं भरपूर आहेत, बकऱ्यांना भरपूर कावळं टोचा मारतात. नो मस्तपैकी आम्ही या ठिकाणी आंघोळ केलेली आहे. आपल्या कोंबड्या सकाळ सकाळी कोंबड्या सोडल्यात बिराडा भोवतानी. आमचा काळू काळू बागा कसा झोपलाय त्या पालाव, मस्तपैकी काळू पालाव झोपलाय. आईच्या मस्तपैकी भाकरी चालल्यात सकाळ सकाळी, आईच्या भाकरी चालल्या ते. मित्रांनो, मस्तपैकी चुलीला जाळ लागलाय आपली, 4-5 दिवस झाले इथंच आहे बिराड. ती चूल बघा किती मस्त आहे. मस्तपैकी आई भाकर करते, बाजरीच्या भाकरी आई करते भाकरी. आपल्या दादांनी मस्तपैकी देव पुंजले ते आजच्याला.
आज रविवार दिवस, रविवार दिवस.
दमा दमा दादांकडून माहिती घेऊ आपण, आधी देव बघून घ्या तुम्ही आपलं. मस्तपैकी देव आहेत, देव पुंजल्यात दादांनी. मग दादा काय म्हणताय?
हे काल मेंढराकून आणलं डपडीचं शेंगाचं, हे
अरे माझ्या कपाळावर कुकूनच नाही अजिबात.
डपडीच्या शेंगा आणल्या मेंढराकून. हे आता सोलतोय कालवानासाठी.
हा हो का शेंगा,
या शेंगा हे काय हे सोलतोय या कालवानासाठी.
हा
आता कालवान बनवायचं मस्त बाकी याचं डपळीचं.
डपळीचं आवडते का?
हा, या वालीच्या शेंगा आणल्या.
आणि आज तुम्ही चक्क तुम्ही देव पुंजल्यात, काय विशेष
हा, आज रविवार दिवस म्हणून देव मी पुजला. आज रविवार दिवस आहे, देवाचा वार आहे. आज निम्या रात्रीपासून माझ्या डोक्यातच आलं, म्हणलं आज देवच पुंजायचं आपल्याला.
काय? हा
तेव्हा मग आज देव सकाळ सकाळ उठलं, आंघोळ केली, पाणी आणलं, देव धुलं, देव पुंजलं.
हम्म
आणि आता हे कालवणासाठी शेंगा सोलतोय ढपळीच्या. आता हे सोलायचं झालं की याचं कालवण बनवायचं.
हम्म हम्म. डपळीच्या शेंगांचं मस्तपैकी कालवण बनवायचे आजच्याला.
बाई थोडीशी सुकट टाकायची त्याच्यात, लय जोरात लागतं मटणाच्या कालवणाच्या वर लागतं हे ढपळीचं कालवण
सुकट नको आज, नको सुकट. काय टाकायची आई?
टाकायची. मग कालवण खाऊन बघ की तू.
होय आई, सुकट टाकायची. हा थोडीशी सुकट टाकायची, आई बी म्हणते म्हणल्यावर टाकायच लागेल. आपलं मस्तपैकी देव पुंजल्या ते. मस्तपैकी आपली बाजरीची भाकर चुलीवरती तव्यामध्ये ही होते, भाजते मस्तपैकी चुलबिल. हे कोकरं बघा पाज नाही आमचं, पाजणं कोकरं आले घरी.
भाकर भाजते चुलीवर. दादांचं चाललंय शेंगा सोलायचं काम. मस्तपैकी आई कालवण बनवणार आहे डपळीच्या शेंगांचं. दुसरं काय आहे दादा?
वाली जे
वाली दोन्ही मिक्स करायचे का मग?
नाही, ते डपळीचं सेपरेट बनवायचं, ते सेपरेट बनवायचं.
हां ते हां हां, म्हणजे आज डफळचे म्हणायचं.
ह्यात हा ह्यात म्हणजे थोडा रसा करायचा आणि हे आपलं सुकं बनवायचं.
हे दोन कालवण का?
हा
हां, दोन कालवणाची मस्तपैकी मेजवानी होणार आहे आज आपल्याला. वाजते भाकर मस्तपैकी. ही मस्तपैकी आज ढवळी शिळी आपली ही आज येणार आहे. तिला करडं होत्याल, करडं बिरडं मस्तपैकी दाखवायच्यात तुम्हाला.
अरे आपल्या आकुबायचं करून बघ कसं वजा येऊन खाते.
हे बघा आकोबाईची पाट. आमचे जे मोठा बोकड आहे त्याच्या आईला आता सुद्धा दोन पिल्लं झाले ते, आणि ते वाजावर चढले, त्याचं खालून तोंड पुराणा किती ज्ञानिक आहे बघा. आणि चांगलं ते वाट लावते वाजाची. वर चढले न पाला खाते पिरोचा वाजाव चढू चढू, खालून तोंड पुराणा म्हणून वर आले आणि खाते या पाला. भाकर भाजते आई, इकडे भाकरी बनवते आपली आई. कशी मळते बघा पीठ आई. बाजरीच्या भाकऱ्या असतात मित्रांनो आमच्या.
लई चिकाट दिले.
हा चिकट
त्याला सांगाय पाहिजे त्या बायाला.
की आई आता आपली शेंग बनवते. आता काय करते आई?
आता पाणी ओतून धुवून काढते वाईस, माती कुती लागलेली.
हा बघा कशी धुते आई आपली. आई काय याच्या शेंगा आहेत या?
हा वालीच्या.
वालीच्या शेंगा मस्तपैकी धुवून घेते आई.
हा वालीच्या शेंगा आता धुवून घेतल्या चांगल्या.
आईचं अजून धुवायचंच काम चाललंय. मस्तपैकी शेंगा मस्तपैकी आज ढपळीचं सुद्धा कालवण आहे. ढपळीच्या शेंगांचं, वालीच्या शेंगांचं सुद्धा दोन दोन कालवण खायला गावणार आपल्याला.
ते आता धुवून घेतल्या.
हां,
धुवून घेतल्या आता ह्या टाकते ना या भांड्यात.
आता चांगल्या भांड्यात टाकायच्या दोन.
हा चांगल्या भांड्यात टाकू
मस्तपैकी आई वालीची भाजी बनवते. वालीच्या शेंगांचं ताट आहे. या वालीच्या शेंगा मस्तपैकी धुवून घेतल्यात आईने. आता कशा धुवून घेतल्या ते. आपली आई मस्तपैकी वाड्यावरचं जेवण बनवते.
परत वाईस धुवायच्या म्हणजे चांगल्या होत्या. आता पहिल्या धुवून घेतल्या, आता अजून वाईस धुवून घेते ना, म्हणजे मग स्वच्छता होत्या.
स्वच्छ होते.
हा
आता जाळ लावते आपली आई मस्तपैकी चुलीला लाकडाचा. लागला जाळ, थोडासाच लागलाय, लागल हळूहळू. मस्तपैकी चुलीला जाळ बिळ घातलाय मित्रांनो. आता आता ठेवायची कढई. आता आईने ठेवली कढई मस्तपैकी. मग आता मस्तपैकी
आता तेल टाकणार आहे.
तेल.
हा, आता तेल टाकायचे.
बघा मित्रांनो, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं,
थोडं तेल टाकलं की थोडी हळद टाकायची.
हळद थोडी.
हा, हळद टाकली, हळद टाकली थोडी.
हां, आता
आता थोडा मसाला टाकायचा.
आता थोडा मसाला. आपलं वाड्यावरचं जेवण आहे मित्रांनो खास.
आता थोडा मसाला एक चमचा टाकला ना, आता एक चमचा मसाला टाकायचा त्याच्यात.
हां, भरपूर जाळ लागला कढईला आता.
हा, आता थोडं मीठ टाकायचं.
हां बघा, थोडं मीठ टाकायचं. कशी वाल बनवायची ते आई सांगते आपली. सांग की आई.
आता वाल टाकली, मसाला तळून घेतला.
हां,
आता त्यात वाल टाकली.
तुझा आवाजच याय नाही तर, आवाज नाही आला.
ठीक आहे, आता वाल टाकून अशी तळून घ्यायची. कढईला जाळ लागला म्हणून खाली उतारली.
लय जास्त जाळ लागलेला मित्रांनो, त्यामुळे आईने खाली घेतली कढई.
हा, जास्ती जाळ लागल्यावर खराबत.
करपू नाही म्हणून खाली घेतली होती. आता परत चुलीवरती ठेवले आपली वाल. असं संपूर्ण वाल टाकले कढईत, मसाला थोडा खाली टाकल्या. काय झालं आहे?
हा, कढईला जाळ लागला ना या की बाई थोडी खराबती म्हणून खाली घ्यायला लागते.
काय म्हणत होती? हा.
त्याला लय बी जाळ लागत नाही.
हम्म.
हे असं थोडं असं आता थोडं झाकण ठेवलं की शेंग अशी ती वाफणीच ह्याच्यात शिजते, पाणी वताय बी लागत नाही.
हा हा, मस्तपैकी आई वाल परतते आपली.
आता बाई झाकण ठेवलं की त्याच्या पाणी वताय लागत नाही, त्याच्या वाफवर शिजत.
वाफवच वाल शिजते,
हा, आणि वाफवर शिजवल्याची चांगली चवदार लागते.
चवदार.
आता शेंग तयार झाली.
वालीची शेंग तयार झाली आपली.
आता वालीची शेंग तयार झाली.
बघा मित्रांनो कशी काय शेंग आईने बनवले खास चुलीवरती शेंग वालीची.
हॅलो, हा बोला की. हा बरं आहे.
थोडीशी आता सुकट धुणार आहे, धुवून कढईमध्ये टाकणार आहे.
हा बघा ते टाकताना सांग, आता धुते ना धुवायचं सांग.
आता धुली
हे पीठ कायला घेतले आहे?
त्यात तळणार आहे पीठ नंतर.
हा हा, बघा आईने सुकट धुतली आता,
आता कढईत टाकली.
मोठ्याने सांग.
मोठ्याने बोलत जातो.
आता कढईत टाकली.
हम्म हम्म
कढईला लय जाळ नाही लावला करपत.
हम्म ह्या कढईमध्ये करपते ना
हा, लय जाळ लावला की ती लगेच करपते.
मित्रांनो. याच्यामध्ये पहिली वाल वाल केलेली तशीच आहे कढई. आता त्या वालीच्या ह्यातच आपले ढप्पळ आणि थोडीशी सुकट मस्तपैकी आई चुलीवरती बनवते, ते तुम्हाला दाखवते मी. काय करते मम्मा आता सुकट?
आता तळून घेते ना. हा, सुकट व्हायचं अशी तळून घेतली ना की मग थोडंसं तेल टाकायचं. ठीक आहे, आता सुकट तळली, अशी सुकी तळायची आधी,
सुकट तळल्यावर नाही तळल्यावर काय होतं?
वशाला लागते.
वशा.
हा, वशाला लागते ना.
हम्म
आता तेलात चांगली तळली ना की मग लागत नाही.
हम्म
आता थोडं तेल टाकून चांगली तळून घ्यायची.
सुकट.
हा, सुकट आता तेल टाकून तळून घ्यायची चांगली. तळल्या मग वरनं डफळीची शेंग टाकायची.
डफळी शेंगाचं दाणं सोड.
मला भाकरी करत तर त्यांनी बसल्या बसल्या शेंगा सोलल्या.
हा मित्रांनो, आपल्या दादाच्या हाताची करतो डफळीच्या शेंगा सोललेले आहेत. बघा सुकट मस्तपैकी तळले आईने, कशी तळून घेते बघा आई सुकट कढईमध्ये.
घरचा मसाला असतो केलेला ना, घरचा मसाला केलेला असतो ना, एकान बारीला नाही वाटण वाटून घातलं ना तरी थोडं बाजरीचं पीठ टाकलं तरी कालवण चांगलं होतं.
हा. हम्म. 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 मसाल्यात संपूर्ण साहित्य वापरलेलं असतं का नाही?
हा, का तर पाऊस लागल्यावर मग वाटण वाटाय गावत नाही चिखलात.
पाऊस काळाला खूप हाल असतात, त्यामुळं एवढं आपलं घावत नाही नीटनेटकं बनवायला. आताचा दिवस पावसाळ्याचा नाही, आता मस्तपैकी ही काही करता येतं.
त्याला बी थोडा थोडा जाळ घालून वांडूळ परतावं लागतं, नाही तर एकदम जाळ घातला ना एकदमच करापतं.
हां.
त्याला ह्याला थोडा थोडा गवळ गवळ भाजावं लागतं, जाळ थोडं असा लावून.
हम्म.
चुलीला कमी जास्त जाळ झाला की ते होतं काळं, मग त्याला बी अंदाजात.
आता हे
शेंगा टाकायच्या त्यात.
हा, आता या डफळीचं
दाणे टाकायचे.
दाणं टाकायच्यात आता.
दान दान
आता ते चांगली सुकट परतून घेतली, डफळीचं दाणं टाकायला लागली त्याच्यात.
पा. हा, आपली आई मस्तपैकी दाणं बिणं टाकून आता बनवते डफळीचं आणि सुकटीचं मस्तपैकी खळबोट.
आता चांगलं तळून घेतलं, आता थोडस पीठ टाकायचं ह्याच्यात.
हम्म. थोडं पीठ.
हा, म्हणजे मिळून येतं कालवण ना, पाताळ दिसत नाही कालवण पिठाने तळल्यावर.
हम्म हम्म. हम्म. चविष्ट लागतं का नाही?
हा, चविष्ट लागतं.
बाजरीचं पीठ टाकायचं मित्रांनो, वाटण नाही टाकलं तर पीठ टाकायचं बाजरीचं, म्हणजे कालवण असं घट्टच होतं, मसाल्यासारखं होत नाही, एकदम चविष्ट.
आता थोडीशी हळद,
थोडीशी हळद.
त्याला केवढा पण सांग की तुला बोलायचं.
केलं का, थोडस मीठ टाकायचं हे का, थोडं मीठ टाकलं, थोडं मीठ टाकलं की थोडासा मसाला
हां. हम्म.
मोठे
नाही येते का.
हां, येते ऐकू, बरोबर आहे. हम्म.
आता थोडा मसाला एक चमच्याभर टाकला ना, एक चमच्याभर मसाला टाकला, अजून वास टाकते म्हणजे चांगलं तिखट लागेल.
हम्म.
आता ते चांगलं हलवून घेणार.
हां.
जीव झाला मग त्याचा.
एक जीव झाला ह्याचा, या कालवणाचा ह्या मसाल्याचा. असंच करावं लागतं आपल्याला. तारमुळे असली वाटाय नाही गावलं की मग पीठ घालून बी मस्त कालवण वाटणाच्या वर होतं.
हां.
वाटणाच्या वर पीठ घालून बी मस्त काळू लहान काय होतं, चांगलं तळलं बिळलं ना वाटणाच्या वर चांगलं लागतं मस्त.
हम्म. हम्म.
आता पाणी वतायचं.
हा, आई आता पाणी ओतते आपली.
असं मस्त लागणार. परत माणसांनी आवर्जून खाल्लं पाहिजे.
हा, आम्ही आवर्जून खाणार.
पाणी ओतलं की शिजणार.
मित्रांनो, आता सकाळ सकाळी आपलं दादा शेरड कातरून घेते ते. हे दादा काय यामुळं कातरताय तुम्ही यांना?
आता ह्या येलेले शेळे आहेत हा.
हा
आता ह्याला उन्हाळ्या लागते त्या कास.
सांगा काय?
आता हे उन्हाळ्या लागते तर काय लोक लांडगं म्हणतात, काय लोक उन्हाळ्या म्हणतात.
हा
मग हे कास चिकाटलं की मग केसांना रक्त ते कासल रक्त निघत कासाचं,
अगं हार होते,
हा
मग साडाच लायाला वर पाडतात.
हा
म्हणून करताना ही कातरायची. एकदा कातारली की मग हे उन्हाळ्या काय त्याला चिकटत नाही.
हा
अगं हार होते.
आपली जुनी. हा हा आपलं दादा कसं शेरड कातार तिथे. दादा ही कातर आता बंद झालती काय हो?
आता ही कातर मिशनी निघल्यामुळं कातर बंद झाली. आता या कात्रीने कोण मेंढर कातरीत नाही.
पण अशी येते उपयोगी शेरडाला याला.
आता ही शेरड गुढी ही अशी कातरायची मग कात्रीने, मिशनीने काही जमत नाही.
हा
त्याच्यामुळं आता हे असं कातरावं लागत.
मित्रांनो, तुमचा प्रश्न असेल याला काय दिसा नाही लांबणं, त्यामुळं आम्ही का कातरतोय.
टोक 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 हे धर.
तर हे बघा लांडगं, हे लांडगं आहेत हो का, हे असं लागलेले आहेत. आणि शेरडांचं सड मोठाला असतात, शेरडांचं सड मोठं असल्यामुळं त्यांचं सड असं इकडं तिकडं धडकतात पायाला, आणि ते पायाला धडकलं की हे जे उन्हाळे असतात त्याला काटे आहेत बघा छोटं छोटं, त्या काट्यांमुळं ते सड फाटतात, ते सड फाटतात. म्हणून आपला दादा अशा पद्धतीने शेरडं कातरून घेते, ते सड फाटाव नाही त्यांचं येलेल्या शेळ्यांचं म्हणून. तर मित्रांनो, मस्तपैकी आपलं वालीचं कालवण झालेलं आहे. बघा कशी तरी बिरी आले, झणझणीत कालवण झालेलं आहे चुलीवरचं वालीचं.
डपळी जमन डपळीचं.
ते काय याचं? हा डफळ, डफळ, सॉरी सॉरी, मला माहिती मागाशी आलंच लक्षात राहिले. डफळ आहे आपली, तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. पहा कशी आहे मस्तपैकी डफळ, मस्त तरी बिरी आले त्याला, आईने बनवलेली डफळ. तर मित्रांनो, असेच आपले वाड्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.